एसटीनं प्रवास करताय, तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची. एसटीनं प्रवास करताना अनेकदा प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. बऱ्याचदा या तक्रारींची दखल घेतली जात नाही. मात्र आता असं होणार नाही, कारण एसटी विभाग प्रवासी राजा हा उपक्रम पंधरा जुलैपासून राबवत आहे. या माध्यमातून तुम्ही थेट विभाग नियंत्रकांशी संवाद साधू शकता, तुमच्या तक्रारी मांडू शकता. याबाबतची अधिक माहिती घेऊयात विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांच्याकडून.
दर महिन्याच्या सोमवारी आणि शुक्रवारी सकाळी दहा ते दोन मध्ये प्रवासी राजा दिनाचं आयोजन करणार आहोत. यामध्ये त्या त्या आगार पातळीच्या आगार आगार कार्यक्षेत्रातले प्रवासी, प्रवासी संघटना, तक्रारदार यांना आपण तिथं निमंत्रित करणार आहोत. त्यांनी आपण ह्या पेपरला जाहिरात दिलेली आहे, त्याप्रमाणे ते ते तक्रारदार तिथे येतील, त्यांच्या काही निवेदन असतील, तक्रारी असतील, त्यांचा आपण तिथं स्वीकार करूया आणि त्या स्वीकार केल्यानंतर त्याच्यावर तात्काळ त्यामध्ये तिथं संबंधित यंत्रणेद्वारे त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल. जी काही कार्यवाही करायची आहे त्या कार्यवाहीचे त्याच ठिकाणी तात्काळ आदेश दिले जातील आणि त्या आदेशाप्रमाणे त्याची कार्यवाही त्याला टाइम लिमिट ठरवून दिलं जाईल की त्या एक दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये, सात दिवसामध्ये जे काही करायचं आहे त्यावर कारवाई, ती कारवाई पूर्ण करण्यात येईल. आणि त्या कारवाई नुसतं पूर्ण करण्यात येईल असं सांगणार नाही आपण, तर ती कारवाई झाली का नाही, त्याची तक्रार जी होती त्या तक्रारीचा प्रोग्रेस काय आहे त्याचा फॉलोअप देखील आपण दरवेळी घेणार आहोत. यामध्ये कर्म प्रवाशांच्या ज्या काही तक्रारी असतील, तर फेरीचे टायमिंग असतील, आमच्या स्टँडवरची स्वच्छतागृहाचा संबंध असतील, वेळापत्रकाच्या संदर्भात असतील, प्रवासी चढ उतार करण्यासाठी काही ठराविक थांबे असतील, चालक वाहकांच्या वागणुकी संदर्भात असतील, या ज्या काही प्रवाशांच्या गैरसोयी होतात त्या संदर्भात सगळ्या प्रकारच्या तक्रारींचा आपण प्रवाशांचं या ठिकाणी निराकरण करणार आहोत. या ठिकाणी सगळ्या बसस्थानक, आपल्याकडे अठरा जी बसस्थानकं आहेत जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यातल्या अठरा बसस्थानकांचा आपण सर्वे घेतलेला आहे. त्या ठिकाणी ज्या सुलभ संस्थेमार्फत जी बसस्थानकावरची स्व स्वच्छतागृह चालवली जातात त्या ठिकाणी त्यांना आपण जे नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत स्वच्छतेचे, त्या स्वच्छतेच्या नॉर्म्सप्रमाणे कारवाई होते का नाही याची आपण दरवेळी तपासणी करत आहोत. यामध्ये ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या सुधारणा करण्यासाठी संबंधितांना आपण सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याचा आपण वेळोवेळी तपासणी आणखी आपण त्याचा फॉलोअप घेत आहोत. आणि यामध्ये मनुष्यबळाचा विचार करता किंवा त्या प्रकारचं मनुष्यबळ जे उपलब्ध होत नाही, त्यामुळे स्थानिक कामगारांकडून आपण स्वच्छ प्रसाधनगृह देण्याचा पण प्रयत्न करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.